KNH News 24.
के.पी. सुपर मार्केट फोडणारे दोन आरोपी जेरबंद, दोन फरार. श्रीरामपूर पोलिसांची मोठी कामगिरी. श्रीरामपूर शहर पोलिसांनी अवघ्या 2 दिवसांत के.पी. सुपर मार्केट फोडणाऱ्या सराईत चोरट्यांना गजाआड केले असून त्यांच्या ताब्यातून 1,20,630 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी सुमित शम्मीकुमार गुलाटी, वय 33, राहणार दशमेशनगर, श्रीरामपूर यांच्या संगमनेर रोडवरील के.पी. सुपरमार्केटचे शटर उचकटून अज्ञात चोरट्यांनी 80,000 रुपये रोख रक्कम लंपास केली होती. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गु. र. नं. 771/2025 भा. न्या. स. कलम 331(4), 305(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सराईत आरोपी 1 अभय उर्फ किशोर समज केदारे, वय 19, राहणार वारुळाचा मारुती नालेगाव, तालुका अहिल्यानगर व 2 समीर जाकीर सय्यद, वय 20, राहणार शाहूनगर, केडगाव, तालुका अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी या चोरीत आणखी दोन साथीदार 3 अकबर, पूर्ण नाव पत्ता माहिती नाही, फरार व 4 अन्सार शेख, राहणार नालेगाव, फरार यांच्यासह सहभाग असल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून 45,630 रुपये रोख रक्कम, नाणी व नोटा तसेच 75,000 रुपये किंमतीची काळ्या रंगाची टीव्हीएस रायडर मोटारसायकल गुन्ह्यात वापरलेली असा मिळून एकूण 1,20,630 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या तपास पथकाने केली. या पथकात पो. उ. नि. समाधान सोळंके, पोहेको जयवंत तोडमल, पोना भागवत शिंदे, अमोल पडोळे, पोको सागर बनसोडे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, सचिन काकडे, सचिन दुकळे, रामेश्वर तारडे, पांडुरंग चौधरी, गणेश तुपे, मपोको मीरा सार्ग यांनी सक्रिय सहभाग घेतला. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोना भागवत शिंदे करीत आहेत. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी.
दिनांक 22 व 23च्या मध्यरात्री श्रीरामपूर शहरातील संगमनेर रोडवरील के.पी. सुपर मार्केट या मॉलमधील मुख्य दरवाजाचे प्रवेशद्वाराचे शटर जे आहे ते उचकटवून अज्ञात तीन चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यातील चिल्लर 97,000 रुपये सामान चोरून नेले होते. तसेच त्याच दिवशी पुढील एका मेडिकलमध्ये सुद्धा शटर उचकटवून चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला होता. तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहराच्या गोपनीय पथकाने नमूद गुन्ह्यामध्ये एकूण सध्या दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या माल आणि वापरलेले वाहन असा 1,25,000 रुपयाचा मुद्देमाल पण जमा केला आहे. तिसऱ्या आरोपीचा शोध घेण्यात येतोय. आरोपींनी अजून या प्रकारचे आणखी काही गुन्हे केले आहे का, त्याबाबतही तपास करण्यात येत आहे.